बंडा वाहण्यार काय म्हणतोय मग?
अरे भावच द्याय ना अशात मला ती.
अरे तिच्या भावाला काय घेऊन करतो, आपल्याला ती महत्वाची आहे रे.
तिच्या भावाला म्हणजे मला किंमत द्याय ना किंमत.
किती रुपये पाहिजे?
अरे रुपया बी देऊ दे ना, पण किंमत दिली पाहिजे.
पण किंमत दिली पाहिजे ना. तू काम कर ना तसं, त्याशिवाय अरे काम केल्याशिवाय दाम येत नाही बाबा.
हा अरे चिचा घेऊन गेलो होतो सकाळी, तिला घेतल्या ना, आता मीच खायला लागलोय.
ए करण्या, ए ए अरे थांब की,
ए ए अरे तोंड का लपवायला लागला असं? ए करणे आहे.
ए पोरा, ए
ए अरे
अरे काय झालंय का ती तर सांग की तुला. तू तोंड का दावा ना आम्हाला?
ए मला तुमच्या संग बोलत नाही आणि मला तुम्हाला तोंड नाही दाखवायचं, कळलं का?
का रे?
ए, ए, ए.
ए, ए
लोका हे असं का भाऊ चाळ्यावानी करायला लागले या?
काय माहिती
कुशाला असं करतोय या?
नाही नाही काय कोण रे
अरे तुला ते हे माहित आहे का, ती व्हट वाघुळ ती कशी अशी करते तसं करते.
माहिती नाही. रात्री लटकलेली असती ती.
पण हे असं का करत असेल रे बंडा?
काय माहिती काय झालं,
अरे काहीतरी मला घोळ वाटतोय.
बघायचं का काय झालं ते?
चल बरं तू.
ये इकडं. पिंटू शेट, अहो त्यातलं शेंगदाणे तरी द्या मला.
काय? ए छोटा ते, अरे ह्याच्यात चांगला नाही हो प्रस्ताव आहे.
प्रस्ताव कसला?
मग अरे माझ्या दोन नंबर वॉर्ड मधल्या लोकांचं आहे ना द- नळ दुरुस्ती करायची होती, तर त्याचा प्रस्ताव सरपंचाला द्यायचा होता.
हा
आता सरपंचाला मी अख्ख्या गावात शोधले तरी नाही, ग्रामपंचायतला गेलो तरी नाही. आता मला सांग सरपंच आहे का काय कोण आहे? हा त्यांनी गावाकडे लक्ष द्यायला नको का?
ते पण खरंय बरं का पिंटू शेट, पण तुम्ही जातीने लक्ष घातले चांगले बरं का.
मग? अरे मग मला पाव पुढचं सरपंच.
एक मिनिट आहे हो का, सरपंचाचा माणूस करण्या करण्या इकडे
ए इकडे करण्या, ए
कसं याच्याकडे दिला ना म्हणजे सरपंचाकडे दिल्यासारखाच आहे.
ना. हे बघ, ए हे बघ, हे प्रस्ताव आहे, हे सरपंचाला द्यायचा आणि म्हणायचं एवढं काम करून टाकायचं.
हा लोकांच्या समस्या आहेत त्या, कळलं का तुला?
ऐकलं का?
ए ते प्रस्ताव तुमचं तुम्ही नेऊन द्या, मी काय देणार नाही, कळलं का?
अरे तोंड का लपवतोय पण असं?
हे झापडं का डोळ्यावरची?
ए मी काय तुम्हाला माझं तोंड दाखवलं नाही, कळलं का? मला नाही तुमच्या संग बोलायचं.
अरे पण झालं काय?
काय नाही झालं, हे बघ मी काय बोलणार नाही आणि मी काय तोंड नाही दाखवणार, कळलं का?
का?
कट्टी हो बाजूला.
अरे काय तोंड काळे केलं काय कुठे? अरे
ए करण्या, त्याला काय मध्ये हुकी आली आता?
काय माहिती, अरे तोंड म्हणजे लपूनच चाललंय एकदम त्यो.
जाऊ दे बावाटाचे पहिल्यापासून ते उग सरपंच का काम करते म्हणून त्याला इज्जत देतात, नाही तर कोणी इज्जत देते त्याला? चल मरू दे.
ते पण खरंय.
अरे बरं झालं भेटला. ए खर अरे सरपंच इकडे बघ, बरं झालं भेटला बाबा.
अ, कोण आहे?
अरे तालुक्याच्या गावावरून जाऊन आलोय मी, म्हणतो करण कुठे करण कुठे, अख्ख्या घरा घरभर शोधलं, रानात जाऊन आलो तो दिसाना, आणि इकडे गावात फिरतोय. इकडे इकडे बघ, मा एक काम आहे तुझ्याकडे.
हा, बोला ना मग.
अरे इकडे तर बघ का नाही तू.
ओ सरपंच, व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, मी बघतो.
अरे तुझा फोन झालाय खराब आणि कुठे व्हॉट्सअपला मेसेज पाठव तुला.
हा बरं झालं ध्यान करून दिलं. मला नवीन मोबाईल घेऊन द्या आणि तुमचं काय काम असेल ते व्हॉट्सअपला पाठवा, आणि नसेल व्हॉट्सअपला पाठवा तर इंस्टाग्रामला पाठवा, इंस्टाग्रामला नसेल पाठवा फेसबुकला पाठवा, ईमेल I D पाठवा, कायला पाठवा त्याला पाठवा, पण मेसेज पाठवा. मला तुमच्या संग नाही बोलायचं, कळलं का?
अरे बाबा ते मोबाईल घ्यायचो कावा आणि तुला मेसेज पाठवायचा कावा, तू आता माझ्यासमोर आहे ना.
मग तुम्ही लवकर जावा आणि मोबाईल घेऊन द्यावा मला, कळलं का?
अरे तुला मी सांगतोय ना, ऐक ना मी तुला काय सांगतोय ते.
मला तुमच्या संग बोलायचं नाही आणि मला तुम्हाला तोंड दाखवायचं नाही, कळलं का?
करण्या करण्या, तू परत तंबाखू खाल्ली ना?
काय अ, नाही खाल्ली आहे बघा.
आता यायला मग तो तोंड का लपवतोय मग तंबाखू नाही खाल्ली तर?
मला तुम्हाला तोंड नाही दाखवायचं, कळलं का?
अरे पण झालंय काय?
काय नाही झालं तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त मला मोबाईल घेऊन द्या आणि मेसेज त्याच्यावर पाठवा.
ए ते राहू दे तू, चल आपल्याला काम आहे जरा, एक काम करण.
मी येणार नाही, कळलं?
आता यायला. ए करण, करण्या, अरे याला काय झालं इकडे?
तू बंडा काय कर माहित आहे का, एवढा घोर अपमान झालाय का नाही, ह्या अपमानाचा बदला आपण घ्यायचाच.
घ्यायचाच.
तू काय कर, जीवच दे.
मी आणि तो
अरे कसं आहे माहित आहे का, दोघातलं कोणीतरी एक जिवंत पाहिजे की. हा जर माणसं अशी जर आपल्याला जर तोंड न दाखवता जर निघून जायची म्हणलं तर काय राहिलं गावात आपलं?
काहीच नाही, इज्जतच नाही.
हा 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 मी मरतो तू माझा धावा घाल गावाला.
एक काम कर, तू मर, मी राहतो जीवन. हा, आणि मग तू माझा तेरावा घाल. अरे काय माणूस आहे तो?
अरे तसं नाही बाबा, मला किंमत आहे रे गावात त्याच्या.
अं, माहिती आहे किती किंमत आहे ती तुला?
हा मग त्याच्यामुळं राहायचंच नाही.
ल- अम, नाही अजिबात.
ए, ए, अरे माणसं बघा पुढे.
ए,
माणसं दिसत नाही ते आम्हाला, आम्ही बंद केलंय माणसं बघायला. अहो काय किंमत बिंमत आहे का नाही आम्हाला गावात? हा?
कोण म्हणलं काय?
जर असं जर तोंड लपवून जायचं म्हटलं काय राहिलं गावात आमचं?
काहीच नाही. अरे
अजिबात नाही.
हा?
जगूनच काय अर्थ आहे?
तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं बी मरा.
नाही नाही. हा
ए,
अरे आम्हाला जर माणसं तोंड दावत नसतील तर तुमचा जगून उपयोग काय आहे?
अरे पण तुला तोंड माणसं दावत नाही, आम्ही का मरू?
का म्हणजे ह्याला कारणीभूत तुम्ही.
एक मिनिट, म्हणजे करण्याबद्दल बोलताय का तुम्ही?
हा ए, ब- ए चढा ते तिथं तुला असं नालायक लिहिलेलं दिसतंय का? नालायक.
नाही लिहिलं जरी असलं तरी तुम्ही नाहीये.
मग मग
नाही नाही, म्हणजे पिंटू शेट यांना बी तोंड नव्हतं दाखवलं त्यांनी, यांना बघून मी तोंड दडून गेलता त्यो.
मग
नाही नाही, ह्यांच्या तोंडाकडे बघूनच ते दाखवणार नाही तोंड.
मोंटी सांभाळून जरा, गावचा होणारा भावी सरपंच आहे, सांभाळून बोलायचं माझ्यासोबत.
हा? हे लिहून ठेवू पेपरला, बावीस
हा
कुठं ते?
सरपंच आहे म्हणून.
हा
होणार.
अहो बावीस सरपंच जरी असता तर दावलं का तोंड तुम्हाला त्यानं?
हा मग मला तेच का ना का नाही दाखवलं तोंड?
आ, तुम्ही आंघोळ करत नसता ना.
ए, अरे तुमच्यापेक्षा दिवसातून तीनदा शावर खाली आंघोळ करतो, तुम्ही एकदा दिवस आठवड्यातून एकदा आंघोळ करीता.
का महिनाभर झालं नळाला पाणी नाही तुमच्या पिंटू शेट.
बघितलं का?
आणि ही कशावर खाली
मा माझ्याकडे प्रायव्हेट टँक आहे, मी पिंटू शेट आहे.
प्रायव्हेट टँक आहे, ते काय करतात माहित आहे का, गावाचं जे गटरीचं पाणी जात त्या पाण्याने आंघोळ करतात हे.
हा
अयो
झालं माझा उद्धार करून झाला. करण्या का बोलत नाही ते मला सांगा.
आता आम्हाला माहित असतं तर आम्ही तुम्हाला विचारलं असतं का?
मला तर वाटतंय ना त्याला आहे ना बहुतेक सरपंच साहेबांनी सांगितलं असेल यांच्याकडे बघू नका, याला तोंड सुद्धा दाखवू नका असं.
हम्म बरोबर.
म्हणजे थोडक्यात पिंटू शेट तुमचं तर वजनच घालवायचा डाव दिसतोय.
मायला सरपंचाचा असा गेम कळायचा टाइम आहे काय? बर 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 बर, मी पण सरपंचा का बघतो आता.
नाही पण मला एक म्हणायचंय, त्यांनी माझ्या तोंडाकडे बघितलं नाही त्याचं काय वाटत नाही.
हा.
अरे पण तुमच्यासारख्या प्रतिष्ठित लोकांकडे सुद्धा बघितलं नाही त्याने. हे लाज वाटते मला आज.
एक काम करू, याचा पॉइंट ना, याचा मुद्दा आपण सरपंचाला जाऊन विचारू.
हं, अरे पण
चला
अरे थांबा ना.
ए, अरे पण सरपंच नाही ना गावात.
आला असं आतापर्यंत जाऊन तर बसू तिथं.
बर चला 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 चला.
चला चला.
नाही, एक वेळ आमचा अपमान होऊन द्यावा मी म्हणतो, पण तुम्ही भावी सरपंच.
बा भावी सरपंच.
हो.
हा.
अरे लका लका लका, आत्ता मला आयडिया कळली मोंट्या.
काय?
लोक आत्ताच याला तोंड दाखविना, पुढं मतदान काय करते याला ढेकळ
हा,
अरे
अहो ही काय ह्याची त्याची ही नाही आयडिया नाही. सरपंचानं सांगितलं असेल प्रत्येक कार्यकर्त्याला घ्यायला तोंड दाखवू नका, का तर उद्या आपण त्यांचं मतदान फोडू.
अरे तिच्या आईला लय वाईट झालं गडी हे. अरे मी पिंटू शेटला माझ्या काळजाचं मानलं होतं, दिलाची धडकन होती पिंटू शेट माझे, पण असं झाल्यावर मग आम्ही तरी कुणाला तोंड
बरं ऐका ना,
ए ए तुझं दिल राहून दे, त्या दिलाला तुझ्या ही झाला या
दाखवायचं?
करण्यात अडकलाय.
अटॅक येतो. हा ते झालंय तुझ्या दिलात.
हा
बरं मला काय म्हणायचंय, माझ्याच कार्यकर्ते जर माझ्यावर बोलायला लागले तर मी कसं बोलणार?
अहो पण तुम्ही तुमचं वजन वाढवा ना मग.
वाढू ना आपण, आपण सरपंचापाशी जाऊ आणि वजनच वाढू आपलं.
एक काम करा की मग तिथं वजन वाढवण्यापेक्षा एखादी पावडर घ्या, जिम मध्ये जा, खा पी म्हणजे वा चांगलं वजन वाढेल.
चल म्हणते.
यार काय ह्याचं?
हा?
अरे देखो देखो कोण आया,
पिंटू शेट भावी सरपंच आया,
देखो देखो कोण आया,
पिंटू शेट भावी सरपंच आहे.
पिंटू शेट भावी सरपंच आया,
नीम का पत्ता कडवा है.
बस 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 आय!
पिंटू शेट
अरे हो आलो आपण सरपंचापाशी, सरपंचच आपल्यापाशी चालत आल्यात. सरपंच या बघा,
मी तुमच्यापाशी चालत आलेलो नाही, मी चाललोय घरी.
आत्या काय काय असाना, तुम्ही जर असा डाव टाकणार असाल तर मला अजिबात खपणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला सरळ सरळ सांगताय का विरोधी पक्षाच्या माणसासमोर जायचं आणि तोंड लपवायची.
बोलायचं सुद्धा नाही, बोलायचं सुद्धा नाही. काही यडपाटे का? मी यडपाटे येड वाटलो
काय आमचे तोंड काय इतके बेकार आहेत का? हा की तोंड लपून जायचं?
नाही मी मी कसं म्हणतोय, ह्या तिघाकडे राहू द्या मरू द्या, पण कमीत कमी माझ्याकडे तरी मी काय त्याचं वाकडं केलंय
हा
का तू? काय बाई एक काय तुझ्याकडे बघायला?
काय?
हा
ना, पण मी आपला असतो इकडं तिकडं थोडा थोडा.
बर
अरे पण कुणाबद्दल बोलताय, काय झालंय?
तू अहो तुमचा कोणता कार्यकर्ता आहे? करण हा तुमचा गावातला सगळ्यात फेमस कार्यकर्ता आहे.
अहो पिंटू शेठ तो माझ्याकडे कामाला आहे.
मग हाय, मग तुम्हीच त्याला सांगितलं ना विरोधी पक्षाच्या लोकांसमोर जायचं आणि तोंड लपवायची आणि म्हणायचं तुमच्याशी नाही बोलायचं, तुम्ही असंच आहे तुम्ही तसंच आहे. हा डाव आहे का नाही तुमचा, खरं सांगा.
थांबा.
हा कट्टी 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 असले कसले इशारे करतोय आम्हाला?
मग
अहो थांबा, म्हणजे अं, त्याने असं केलं ना, असं तोंड असं लपवलं लपवलं होतं ना, आणि असं बोलला ना, मला मला नाही बोलायचं
हा
हम्म
तुमच्या संग.
हा
हो
अहो तेच केलं ना त्याने माझ्या संग, मला पण तोंड नाही दाखवलं त्यांनी.
हा
हा तुम्ही काय सांगसाल
म्हणजे तुम्ही सांगताल की माझ्यापाशी असं केलं आणि ते आम्ही ऐकणार असं तुम्हाला म्हणायचंय.
मग?
बरं आम्ही दोघं एक बावळाट आहे,
आ-
हा
आम्हाला आम्ही दोघं एक समजून घेऊ बाबा तुम्ही म्हणत असाल, पण एवढं भावी सरपंच पुढे तुम्ही असं म्हणता मग ते विश्वास ठेवताल का?
हा हा
मग ते काय नालायक आहेत का? ते काय मूर्ख आहेत का? ते काय बावळट आहेत का?
ओ
असं मी का म्हणलं?
ओ
नाही तुम्ही नाही म्हणणार, आता ते सगळं गाव जरी म्हणत असलं तरी पण असं वाटतं का तुम्हाला ते आहेत म्हणून?
नाही, ओ, पे- पे- पिंटू शेट तुम्ही लढा ना राव, नाही तर मी पक्ष बदलीत असतो मी डायरेक्ट.
नाही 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 अजिबात कुणी कुठं जायची गरज नाही. मी तुम्हाला आता सांगतो, जर असली माझी म- बदनामी करणार असेल तर मला माझं पाऊल उचलायला लावू नका.
मग
एवढं बोलून
अरे पण बदनामी सरपंचांची बी झाली आहे ना, यांना बघून सुद्धा त्यांनी तोंड लपवलंय, बोलणार नाही म्हणला.
मग अशी बदनामी करणार म्हणजे तोंडला पावता येईल अशी काम करावं नाही सरपंच मग तुम्ही.
अरे पण याच्यामध्ये कार्यकर्त्याचं मरण नाही राव.
मग
आता कार्यकर्त्यांनी कोणत्या पक्षात जायचं राव?
झालं का तुमचं, झालं का?
झालं का तुमचं? बोलू का आता?
आमचं झालं, तुमचं सांगा पहिलं तुम्ही.
अरे मग तेच सांगतोय ना, तुम्ही तुमचं वाल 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 चाललंय कवाच. अरे ते मला काय म्हणला माहिती का, मला तुमच्या संग बोलायचं नाही, मला तोंड पण दाखवायचं नाही, मला मोबाईल घेऊन द्या. अरे म्हणलं काम तुला सांगायची तर मला मोबाईलवर द्यायचं, व्हॉट्सअप करायचा, मेसेज करायचा, डीएम करायचं, इन्स्टा करायचं, स्नॅपचॅट करायचं, काय काय करायचं. आता एवढी कामं त्याला मी मोबाईलवर सांगायची का?
हा मग द्यायचं एखादा मोबाईल घेऊन, लेकर काम करत्या त्यांना एखादा मोबाईल घेऊन द्यायचा. आता मी माझ्या कार्यकर्त्यांना रोज शंभर रुपये देत असतो.
शाबास पाठ्या, कसं आहे? अरे चपास नाही का काय ना कधी?
सांगायला लागला.
अ,
नाही छोटा, ते काय झालं माहिती का, काहीतरी आहे ना कारण झालेलं आहे. तो तोंड लपितोय ना, ते ना आपल्याला ना त्याचे पैसे जाऊन आहे ना सोक्ष मोक्ष लावला पाहिजे या गोष्टीचा,
हा मग
हा
की बा तो असं का करतोय.
हा मग गावचा प्रथम नागरिक म्हणून तुम्ही ते सोक्ष मोक्ष लावा ना, आम्हाला पण सांगा ना, आम्ही पण येतो तिथं.
आता करण्याकडे गेलं ना तिथंच दूध का दूध आणि दही का दही होईन.
जपतय.
हा दूध का दूध आणि पाणी का पाणी असतं ते.
अरे हा
बघा किती हुशार माणूस आहे.
मग
नाही हाय हाय बरं आपण आता करणे का जाऊ.
चला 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 चला.
हा चला.
नाही, असं नाहीच केलं पाहिजे ना.
नाही पण मी काय म्हणतो सरपंच, आपल्या कामगारांनी सुद्धा आपल्यापासून तोंड लपवावं असं कृत्य करायचंच कशाला?
तुला जर असं बोलायचं असेल ना तर चाललो मी घरी.
नाही नाही सरपंच, मी तुम्हाला नाही पिंटू शेटला म्हणलो होतो.
हा मग ठीक आहे.
ए मी चाललो मग घरी.
ए, थांबा थांबा थांबा. अरे आपले नेतेच असे निघून जायले तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी जायचं कोणत्या पक्षात?
आपण सरळ तिसरी आघाडी स्थापन करू.
ए, ए, राहू दे राहू दे,
तुम्हाला ह्या विषयाचा सोक्ष मोक्ष लावायचे ना, हा मग जोपर्यंत लागत नाही ना तोपर्यंत हाताची घडी तोंडावर.
हा कोणी बोलायचं नाही बरं का आता.
हा
अजिबात एखादी शब्द काढा नाही सरपंच. चला. ए मोठ्या बोल नको अजिबात काय तू मला मारतो मला.
नाही नाही अजिबात नाही.
मग बोलू नका ना.
चाल पुढे तू.
ए तुम्ही माझ्या मागे पळू नका, मला नाही दाखवत तुम्हाला तोंड.
अरे तोंड दाखवायचं नाही असं काय काम केलंय का? तोंडाला काय खरूच झाला का तुया?
मला बोलायचं नाही तुमच्या संग.
सरपंचाला किती टेन्शन आलंय, सरपंच डोक्याला हात लावलाय.
लयच लका पळावलं ह्या करण्यानं कारण
अरे पण गेलो कुठं असेल ते?
हे लांब गेला असेल त्याला काय बारकी गती आहे, एखादा कारवानी कुत्र सुद्धा एवढं पळत नाही.
आईला कुत्र्याच्या पुढलं निघलं राव.
आपण का पकडीत आहे त्याला?
अरे बाबा तो करण्या आहे का नाही, तो तोंड दाखवायला तयारच नाही.
हा.
आम्ही दिसलो की तोंड लपवून पळतोय का रे?
आणि बोला ना सुद्धा आमच्याशी.
हो बर बर.
बरं हात काढ टाका दोन मिनिटं तुमच्या तर आता.
अरे करण्या स्वतः ह्यो.
इकडे इकडे घ्या घ्या घ्या. सापडला बाबा.
दमलो. ए बाबा तू का पळवतो एवढं, का पळवलं आम्हाला, आणि तू का तोंड दडून लपवतोय सांग बरं.
बघू.
ए, मी नाही सांगणार तुम्हाला.
हा, तिच्या आईला तोंड बी काळं नाही केलं ह्याने.
मग
हा, बघू दात बी घासलेले दिसते.
तंबाखू तंबाखू खाली का बघ बरं.
बघा दात
अरे नाही खाल्ली काय
आणि मग का तोंड दडून लपवतोय?
ते प्राजूने मला सांगितलंय.
करण्या काय करतोय? काम करतोय व्हय?
वाडी व्यवस्थित लावतो, इथं खराब होत्यात, वायाला जातात ना.
करण्या खरंच सांगते, तू लय प्रामाणिक आहेस बघ. आपल्या कामाशी एवढं प्रामाणिक कोण असतं का कुठं? लय प्रामाणिक आहे तू, लय मेहनती आहेस बघ. इतका सुशील आणि चांगला मुलगा मी पहिल्यांदाच बघते बघ. आजच तुझ्या क्वालिटी कळली मला. एवढा चांगला, एवढं शांत, एवढं शिस्ततेत लावतोयस तू.
हिला काय आवडलो काय मी एवढं माय कौतुक करते आजी.
पण काय विषय होतो माहिती का करण्या, तू ज्यांच्या संगतीत राहतो ना, म्हणजे जे मित्र आहेत तुझी, जी संगत आहे, कोणी पण असू दे, त्यामुळे तुझं नाव खराब होतंय खरं तर. आणि मग हा, तू त्यांच्या संगतीत राहतो, मग लोक म्हणतात या करण्यामुळेच ते बिघडले असतील, पण त्यांना काय माहिती त्यांच्यामुळं करण्या बिघडतोय.
माझं नाव खराब होत कस काय? हा का आईला प्राजू, मग मी काय करू ग?
हा हा, त्यासाठी ना त्या लोकांच्या संगती सोड तू, त्यांना तोंडच दाखवायचं नाही अजिबात, त्यांच्याशी बोलायचंच नाही. म्हणजे कसं तू किती शिस्तप्रिय आहे हे सगळ्यांना कळल.
अच्छा आईला असं म्हणते होय तू? हे बघ आता मी तुझंच ऐकतो, तू सांगितलं मला चांगलंच असणार ते.
हा हम्म. हा बरोबर.
मी त्यांना तोंड दाखवत नाही आता.
हा चालतंय.
हा
एक काम कर, हे घे पैसे, आणि मला आहे ना दुकानातून क्रीम घेऊन ये एक. माहिती आहे ना माझी क्रीम तुला?
हा माहिती की.
हा,
हा, मग पैसे कशाला देते? तुझा माणूस आहे ना, आणून देतो, काय नको पैसे बीज.
मग तुझ्या पैशाचे आणतो का तू?
हा
चालतंय चालतंय, लय प्रामाणिक आहे गड्या तू. हा चालतंय, हा?
हा
लवकर आणून दे.
हा हा आईला द्यावा एवढा पावशील मला माहित नव्हतं लागा राव. बरं जाऊ द्या, या गावातल्याला काय तोंड टाकायचे, आपल्याला प्राजू भेटते, जातो क्रीमच घेऊन येतो. ते प्राजूने मला सांगितलंय आपल्या गावातली पोर आहे ना बावळट मूर्ख आहे, त्यांच्यापासून लांब राहा, तोंड चढून राहा, त्यांच्या संग बोलू पण नको.
असं प्राजूने सांगितलंय का?
हा
मग बरं आहे, तुम्हाला सांग, तुम्हाला म्हणली सगळी.
नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मी बावट आहे, मी मूर्ख आहे, ही तिघ एक वेळेस काय हरकत नाही, पण मी
अहो पिंटू शेठ, आपल्या ना दिवसभर ते सरपंच बरोबर असतोय.
हा मला आत्ता पॉइंट कळला.
हा म्हणजे सरपंचांना अयो हो
अयो ते तुम्हाला म्हणतो अयो.
ए म्हणजे तू मला मानला का हे सगळं म्हणून मानला का? मोबाईल घेऊन द्या, मोबाईलवर मला व्हॉट्सअप करा तुम्ही काम.
ते काय मला माहित नाही, ते प्राजूला माहिती आहे.
आता अख्ख्या गावाला माहिती झालं. हा? काय सरपंचाला का हे बघा पोरं सुद्धा नावं ठेवायला लागली तुमची.
हे?
नाही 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 नाही
अरे छोटा हत्ती, थांबा थांबा थांबा. तसं जर असतं ना तर ती एकटाच मायापाशी आला असता आणि तोंडला पावला असतं. ते तुमच्या सगळ्यांपाशी तोंड लपित होता.
आपण तुमच्यापाशी बिला पिला ना तरी तो
मग
अरे आप अरे
मग तुम्ही आमच्याच पंक्तीत आले ना.
हा
अरे पण तुम्हाला कळतंय का, तो आपल्याला सगळ्यांना मानलाय.
स- स- सगळ्यांना म्हणला का तू?
मग
मला सगळ्यांना सांगितलंय तिने.
मग तुला आम्ही काय अशी उपट संप दिसतो का काय?
ना- नाही, नालायक नालायक नाही दिसत असेल तोंडावर हायच आपण तसं, पण लगा तू बोलून दाखवतो अक्षरशः सरपंचाच्या तोंडावरती पण.
हा.
ती म्हणली तसं मग मी केलं, माहिती आली ती.
मोंट्या तू पण आला त्याच्यात,
नाही हाय की मी आलो, मी कुठं, मी नालायक आहेच की पहिल्यापासून, पण तू मला
हा.
पिंटू शेठ तुम्ही पण.
आता काय, आता सगळ्याला त्यांनी एक सकटच उभं केलंय.
अरे पण हे आपल्याला म्हणायला हाणाला धरून मग चांगलं.
ए थांबा, ऐका तुम्ही, तुमचं झालं असं तर मला जायचे.
काय?
त्या प्राजूने मला क्रीम आणायला सांगितली.
अरे बा-
काय नाही सांगितली?
क्रीम.
अरे तुला कळलं का?
काय?
अरे तुला तिने ना काम सांगायसाठी हे सगळे केलंय. ही सगळी माणसं चांगली आहे, कळलं का तुला?
हा.
गोडा बोलली.
म्हणजे गो
हा, गोड बोलून काटा काढला.
करण्या पोरीत कधी फसू नको करण्या, पोरीत कधी धोका देत्यात.
हा.
तुम्हाला दिलता का?
आ, मग अनुभवाचे बोल सांगतोय.
नाही नाही
म्हणून लेट सरपंच होताय तुम्ही.
इच्ची.
ए, ए अरे
बरं याला.
पिंटू शेट.
हो, तुम्ही याला असं बोलायला सांगितलंय का मला?
बरं ऐका,
मग मला राग येतो, आधी सांगतो मी.
अरे मी त्याला काहीच नाही सांगत, मी फक्त त्याला काम सांगतो.
हा
बरं आता तुम्हाला कळलं ना सगळ्यांना काय विषय झालाय?
हा कळलं, जाऊन द्या आता.
हा चला, तुम्हाला मस्तपैकी चहा पाजतो.
नाही नको, परत तुम्ही त्याचं राजकारण करसाल. पिंटू शेटला मी चहा पाजला पि-
ए, तू येऊ नको.
हा ठीक आहे, तुम्ही नका येऊ.
हा चला चला, ए चला चला.
जा, जा. हे चला सरपंच, एक नंबर माणूस आहे, रॉयल माणूस आहे सरपंच.
अय, अरे अरे का रे? ए मला येऊ दे, थांबा.